नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर बांधले बेकायदेशीर स्पीड ब्रेकर. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर शासनाची कुठलीही परवानगी नसताना एका सुनसान निर्जन ठिकाणी स्पीड ब्रेकर आढळले आहेत. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर आणि कृषी विद्यापीठाच्या हद्दीमध्ये राहुरीकडे जात असताना ज्या ठिकाणी अत्यंत धोकादायक स्थिती असलेल्या ठिकाणी व एकदम निर्जन व सुनसान जागेवर सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी कोणत्याच आदेशाने स्पीड ब्रेकर बसवले असा प्रश्न उपस्थित होतो. हे असे ठिकाणच आहे की यापूर्वी या ठिकाणी गाड्या लुटताना अपघात होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणाच्या परवानगीने या राष्ट्रीय महामार्गावर स्पीड ब्रेकर बसवले? काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी ड्रायव्हरला अडवून त्यांच्याकडून धमकावून पैसे व गाडी लुटण्याच्या व बलात्कारासारख्या गोष्टी याच ठिकाणी घडल्याच्या राहुरी पोलीस स्टेशनला नोंदी आहेत. एवढी गंभीर परिस्थिती असतानाही याच ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याचा नेमका उद्देश काय आहे? यामागील करता करविता धनी कोण आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाने नेमकं कोणाला हाताशी धरून या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवले? पी डब्ल्यू डी व सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणाच्या आदेशाने हे स्पीड ब्रेकर बसवले याची चौकशी करावी. याच ठिकाणी वळण रस्ता व आजूबाजूला जंगल परिसर, डोंगर परिसर असताना या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवायचे नेमके उद्देश काय? रात्री अपरात्री याच ठिकाणी काही लुटारूंनी ट्रकच्या ड्रायव्हरला गळ्याला सुरी लावून ट्रक लुटण्याचा प्रकार केलेला आहे व चोर व दरोडेखोरांना पळण्यासाठी घनदाट जंगल व डोंगर परिसर असल्याने ज्या ठिकाणी कुणीही रात्रीच्या वेळी थांबत नाही, तरी असे असतानाही या ठिकाणी स्पीड ब्रेकर कोणी बसवले? यामागे काही दरोडेखोरांचा तर हात नाही ना, की दरोडेखोराला हाताशी धरून सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी मुद्दामहून जाणीवपूर्वक स्पीड ब्रेकर बसवले असता, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. नगर मनमाड हा राष्ट्रीय महामार्गावर बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर काही शासकीय कार्यालय व गाव वस्ती असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाला आंदोलन करूनही या ठिकाणी कधीही स्पीड ब्रेकर बसवले नाही. मात्र या ठिकाणी कुठलाही परवानगी व आदेश नसताना या ठिकाणी दरोडेखोर व चोरी करण्याच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवल्याने अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. नेमके हे स्पीड ब्रेकर कोणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी बसवले याची सखोल चौकशी व्हावी अशी चर्चा सर्वसामान्य जनतेमधून होत आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधाणे.